आज आपण कुठलंही केमिकल वगैरे न वापरता फक्त 3 ते 4 मिनिटाच्या आत घरी अगदी सोप्या पद्धतीने manukhe म्हणजे kismish कसं तयार करायचं ते बघणार आहोत. सर्वप्रथम मी द्राक्ष 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून लगेच आपण एका कढईमध्ये पाणी गरम करून त्यावरती लगेच जाळी ठेवून आता आपण याला स्टीम करून घेणार. फक्त 4 ते 5 मिनिटं आपण यांना स्टीम करून घ्यायचं, त्यापेक्षा जास्ती करून घेऊ नका. हलकासा कलर बदलेपर्यंत आपण अशा पद्धतीने इडलीच्या पात्रामध्ये देखील हे स्टीम करून घेऊ शकतो. तर संपूर्ण द्राक्षे आपले रचून झाल्यानंतर लगेच याच्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं तरी केलं तरी काही हरकत नाही. तर 4 ते 5 मिनिटानंतर बघू शकाल हलकासा कलर बदलल्यानंतर लगेच आपण गॅस बंद करून एका कॉटनच्या कपड्यावरती टाकून 2 दिवस आपण उन्हामध्ये याला सुकवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण अगदी मोकळे असे द्राक्ष हे टाकून लगेच मी 2 ते 3 दिवस यांना अगदी छान कोरडे असे सुकवून घेतले. कुठलंही केमिकल न वापरता अगदी छान परफेक्ट असं आपलं मार्केट स्टाईल kismish हे तयार आहे.